Welcome है आप सबका मेरे न्यू व्लॉग में। तो आज के व्लॉग में मैं आपको एक चीज़ बताना चाहता हूँ कि मुझे कुछ लोगों के कमेंट्स आ रहे थे कि व्लॉग्स अपने व्लॉग्स मराठी में बनाओ। तो गाइस आज से मैं अपने व्लॉग्स मराठी में बनाऊंगा। और और गाइस आपको आज बताया क्या है, आज माझ्या भावाचा बोरन्हाण आहे गाईज। चला मी तुम्हाला स- सगळं आता decoration चालू आहे। हे बघा गाईज, माझी दीदी, माझी आई, ही पण आई आणि मम्मी। गाईज हे बघा, ही मी स्वतःहून ब केली आहे, मी स्वतःहून बनवले आहे। आणि गाईज तुम्हाला एक दाखवतोय बघा, ही माझी मम्मी।
आज संक्रांत आहे ना, संक्रांतीनिमित्त हे असे सुगड पूजन करतात. सुगड पूजन केलेले आहेत आम्ही सकाळीच. आता संध्याकाळी बायका येतील आमच्या इथं हळदी कुंकूला, तर आता आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम करणार आहोत आणि सोबतच आमच्या हिमाक्षचा बोरणांचा कार्यक्रम असणार आहे.
तर गाईज बघा, हे बोरन्हाणची decoration हे बघा।
हिमाक्ष इथं उभा राहा. चल तिथे बच्चा चला. याचा एक फोटो घे.
आणि हा माझा भाऊ,
बच्चा बच्चा बच्चा
ही माझी मम्मी, ही माझी आत्या। ते बघा हा बसतच नाही। जा जा बस जा तिथे, जा जा तिथे जा, चल चल जा, बसतच नाही।
बसू मग. साईडला तू साईडला बस. हा चाल. ये ये हाय ये ये आपण बसूया. हा
तुमचा बसला आहे,
बासरी डुगू हा बाय हा बाय इकडे बाय इकडे आता काय करते?
हे बघा बसला आहे, शेवटीचा शेवटीचा बसला।
दीदी कुठे आहे दीदी?
आजी पण आल्या।
ए इमा दीदी हा दीदी.
ए, इकडे बघ मामी, तू बघ, तू बघ. ए, दीदी कुठे गेली?
ओला करायचा.
केलं थोडा ओला.
हसला हसला.
कृतज्ञ.
फोन बघा.
ए बसा खाली, बसा खाली बसा.
हे बघा आता कोण आलेला आहे.
आमच्या बिल्डिंग मधल्या खूप आवाज असलेला
बघा आता अ, सगळे पाहुणे चालले, आत्या पण चालली.
आमचा कार्यक्रम आता झालेला आहे हळदी कुंकूचा, बाबूचा बोरणांचा.
आमचा कार्यक्रम झाला, चाललेत आता हे.
Bye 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 कर बाय Bye.
Bye bye.
तर मंडळी, अशा प्रकारे आमचा हिमाक्षचा बोरणांचा कार्यक्रम आणि माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम एकदम व्यवस्थितपणे पार पाडला. आम्हाला खूप छान वाटलं आणि तुम्हालाही आमचा कार्यक्रम बघून छान वाटला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.